या असे मुलांचे थेटाळे एल सी एकशे तीनला असे हाल आहे. या प्रसंगामध्ये जर रेल्वे आली एखादी सुपरफास्ट तर या मुलांचे काय हाल होऊ शकता? हे रेल्वे प्रशासन आणि जो टेंडर आहे पाणी काढणारा जैन, जर काही जीवितहानी झाली तर या गोष्टीला रेल्वे प्रशासन आणि जो ठेकेदार आहे पाणी काढणारा जैन याच्यावर या घटनेची जिम्मेदारी राहील.
काही जीवितहानी झाली तर त्याची.
ते त्यांच्या मोबाईल मध्ये आलं पाहिजे. याच्यात काय काढतो ना.
थेटाळा बोगदा एक किती तर इथून साधारण शे शंभर ते सव्वाशे विद्यार्थी जातात म्हणजे पाटील रयत शिक्षण संस्थेच्या. आणि ते एक खानगावला भाजीपाला मार्केटचे बी आमचा सगळा शेतीमाल जातो, तांबटे, कोबी, फ्लावर. आणि त्याच्यानंतर पिंपळगावला तांबटा जातो. तर हे अनेक दिवसापासून अठ्ठावीस तारखेला पाऊस उघडला, पण अजूनही याची गडबड गडबड चालू आहे. मग आता या रेल्वे प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. शालेय विद्यार्थ्यांचे वारंवार सुट्ट्या मारून आता पेपर येतोय त्यांचा, आता सामायिक परीक्षा चालू होती.
लवकर लवकर
तर आमच्या ग्रामपंचायतीने आमचे ज्ञानेश्वर भाऊ हे पुढे बोलतील दोन शब्द, बोला.
ग्रामपंचायत हे पाण्याचं पटकन नियोजन करायला पाहिजे. पाणी इथं दोन तीन मशीन लावून पाणी लवकर काढून शाळेतल्या मुलांना रस्ता मोकळा करून त्या भाजीपाला मार्केट याच्या जवळ तो रस्ता पटकन आजच्या आज देवी दोन मशीन लावून का तीन मशीन टाका, पण लवकर चालू करून द्या.
नाही नाही, रेल्वेचं बोगदा बंद करा,
आणि नसलच पाणी निघत तर रेल्वे गेट लवकरात लवकर त्वरित चालू करावा.
हा
बोगदाच बंद करा डायरेक्ट.
शाळेच्या पोराचं अतोनात नुकसान होत आहे, याच्यावर शासनाने लक्ष द्यावे.
दादा बाजार.
शाळे हा रेल्वे बोगदा बंद करा, डायरेक्ट बंद झाला पाहिजे. कारण शाळेचे पोरं वरून क्रॉसिंग करताना काही घटना घडू शकते, पाण्याची काही घटना घडू शकते. याला जिम्मेदार रेल्वे प्रशासन आणि सदरील जो ठेकेदार आहे पाणी उपसणारा भुसावळचा कोणी जैन आहे तो माणूस फक्त फोनवर उडवाउडवीची उत्तरं देतो, इथपर्यंत येत नाही.
रेल्वे
स्पॉटला त्यांनी यायला पाहिजे. त्यांनी जर हे टेंडर घेतलंय तर जर मुलांची किंवा येणाऱ्या जाणाऱ्यांची काही जर घटना घडली तर याला तो जैन ज्यांनी टेंडर घेतलाय तो आणि सदर रेल्वे प्रशासन जबाबदार राहील. हे लवकरात लवकर हा रेल्वेचा बोगदा कायमस्वरूपी बंद पाहिजे. इथं काहीच उपयोग नाहीये. हजार दोन तीन कोटी रुपये खर्च करून याची काहीच हे झालं नाही ठेकड्याला. यांनी सरळ जो पहिला रस्ता होता तो परत चालू करावा.
ते पूर्ण घेऊन टाका.